गावकऱ्यांचे हाल, दोन वर्षांपासून विहिरीकडे जाण्यासाठी रस्ता नाही, प्रशासन सुस्त. महागाव तालुक्यातील दगडशेर गावातील ग्रामसेवक सरपंच यांच्या अक्षम्य हलगर्जीपणामुळे गावकऱ्यांचे हाल होताना दिसत आहेत. विहिरीकडे जाण्यासाठी रस्ता उपलब्ध नाही. गावापासून सुमारे अर्धा किलोमीटर अंतरावर असलेल्या पाणी भरण्याच्या विहिरीकडे जाण्यासाठी ज्या गावाची तहान हीच विहीर भागवत आहे. त्यामुळे समस्त गावाला याच विहिरीवर अवलंबून राहावे लागते. गेली दोन वर्षापासून पाहिले तर या विहिरीकडे जाण्यासाठी रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय झाली आहे. रस्ता खराब असल्यामुळे गावकऱ्यांना भयंकर संकटाला सामोरे जावं लागत आहे. विशेष म्हणजे गावकऱ्यांनी अनेकदा सरपंच, ग्रामसेवक यांच्याकडे प्रस्ताव मांडण्यात आला होता. मात्र ग्रामसेवकाकडून केवळ अंदाजपत्रक दाखवून विषय थंड बस्त्यात ठेवण्यात आलेला आहे. यामुळे गावातील महिला, ज्येष्ठ नागरिक, महिलांना पिण्याच्या पाण्यासाठी प्रचंड त्रास सहन करावा लागत असून ग्रामपंचायतच्या निष्क्रिय कारभाराबद्दल नागरिक मात्र संताप व्यक्त करीत आहेत.
नाही. यस.
काय तिकडे करायला लागतील बाहेर.
दोन दिवस दिवसारखंच. तू जा पाण्याला.